सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून केव्हा आणि कुठे विषारी जीवजंतूंचा सामना होईल सांगता येत नाही. अशातच सतर्कता हाच सोपा मार्ग असून अंधारात झाडीझुडपीत जाणे, दगडविटा उचल ठेव करताना सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचे आहे. असाच एक प्रकार सावनेर शहरातील जयस्वाल लेआउटमध्ये उघडकीस आला. चक्क अतिविषारी कोब्रा प्रजातीच्या नागोबाने स्वयंपाक खोलीत असलेल्या भांडीकुंडी ठेवण्याच्या रॅकमध्ये ठाण मांडले. सर्पमित्र अजय पटेल आणि सहकारींच्या मदतीने नागोबाला पकडल्यावर घरातील मंडळीने सुटकेचा श्वास घेतला. 4 जुलै रोजी सुमारे सकाळी 9 वाजताच्या दरम्यान सुरेश हजारे, राहणार जयस्वाल लेआउटमध्ये, यांच्या घरी किचनमधील भांड्यांच्या रॅकमध्ये 4 फूट लांब कोब्रा प्रजातीचा साप आढळला असता त्यांनी सर्पमित्र अजय पटेल यांना संपर्क केला. सर्पमित्र आणि त्यांच्या सहयोगी यांच्या सहाय्याने तेथील सापाला सुरक्षित प्लास्टिकच्या जारमध्ये बंद करून सुरक्षित जंगलात सोडण्यात आले. सर्पमित्र घनश्याम तुर्के यांच्याकडून सर्पदंश अथवा तत्सम प्रकार टाळण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना नागरिकांना देण्यात येत आहे. घराच्या आजूबाजूस दगडाचे, विटाचे ढिगारे, लाकडाचे अनावश्यक ढीग साचू देऊ नका. खिडकीजवळ झाडे वेली वाढू देऊ नका. साप दिसल्यास मारण्याचा आणि पकडण्याचा प्रयत्न करू नका. सर्पदंश झाल्यास घरगुती उपचार आणि झाडफूक न करता दवाखान्यात जावे. साप आढळून आल्यास तज्ज्ञ सर्पमित्र घनश्याम तुर्के, अजय पटेल, मोहित बारसकर, सूरज ताभाने, संकेत गमे, अक्षय आवारी, हर्ष बिलवार, शेख घ्यार आदींशी संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.